भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतात हरित क्रांती आली. हरित क्रांतीनंतर स्वामीनाथन नावाच्या शास्त्रज्ञानं त्या ठिकाणी काही एक प्रस्ताव तयार केला. त्यानं शेतकऱ्याचं ऑब्झर्वेशन केलं होतं, त्याला नाव देण्यात आलं स्वामीनाथन आयोग. आता त्या स्वामीनाथन आयोगाची मागणी congress सरकारच्या काळातही झाली. Modi सरकारच्या काळात म्हणजे नरेंद्र मोदींनी प्रचारामध्ये ते आम्ही लागू करू सत्तेत आल्यावर अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या आणि ते सत्तेत आले. congress आणि भाजप या दोघांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळ केलेला आहे. आज आठवा वेतन आयोग लागू झालेला आहे. त्या ठिकाणी कर्मचारी खुश झालेले आहेत, मोठ्या प्रमाणात स्वागत होतं आहे आणि शेतकऱ्यांच्या पोटात दुखण्याचं काहीही कारण नाही. शेतकरी सुद्धा खुश आहेत, परंतु त्याचं काही म्हणणं आहे. त्या आठवा वेतन आयोग लागू केला ना, त्यासोबत शेतकऱ्याचं काही म्हणणं आहे. ते म्हणणं काय आहे नेमकं त्याच्यावर मी बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. त्याचं म्हणणं एवढंच आहे की 5वा, 6वा, 7वा, 8वा वेतन आयोग लागू होतो आहे, परंतु शेतकऱ्यांचा स्वामीनाथन आयोग लागू का होत नाही याच्यावर स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. 2004 मध्ये congress नं तो ऍक्सेप्ट केला, पण लागू का केला नाही? 2014 मध्ये नरेंद्र Modi यांनी त्या भरोशावर शेतकऱ्यांची मतं घेतले, परंतु तो लागू का केला नाही? त्यानंतर शेतकऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत, त्या का मान्य होत नाहीत? त्याचबरोबर शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आमच्या शेतमालाला भाव द्या, आम्हाला कर्जमाफी द्या. ना शेतमालाला भाव मिळतो ना कर्जमाफी मिळत. याची कारणं काय आहेत? जसं वाढत्या महागाईनुसार सरकारी कर्मचाऱ्याला वेतन आयोग दिला जातो, तसं वाढत्या महागाईनुसार शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव का मिळत नाही? याला कारण काय आहे? त्याला सरकारचं धोरण आहे. थोर शेतकरी नेते शरद जोशी होऊन गेले. ते असं म्हणायचे की सरकारकडनं आमच्या कुठल्याच अपेक्षा नाही, फक्त एक गोष्ट सरकारनं करावी, ती म्हणजे शेतकऱ्याला भाव मिळू नये म्हणून सरकार जे काय धोरणांमध्ये हस्तक्षेप करतं तो हस्तक्षेप त्या ठिकाणी सरकारनं करू नये. मग तेवढंही सरकार करायला तयार नाहीये. ज्या पद्धतीनं 2014 मध्ये त्या ठिकाणी स्वामीनाथन आयोगाची आश्वासनं देण्यात आले, त्याच पद्धतीनं 2024 मध्ये कर्जमाफी करू अशा पद्धतीचे आश्वासनं देण्यात आले. ठीक आहे, आज भाजप त्याच्यावर ठाम आहे की आम्ही कर्जमाफी करू, परंतु एकीकडे केंद्रातनं जर का आठवा वेतन आयोग लागू होत असेल तर शेतकरी कित्येक दिवसापासून अडीअडचणीमध्ये जीवन जगतो आहे, त्याच्यासाठी एखादी कर्जमाफी का होऊ शकत नाही, हाही एक त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. त्यानंतर हे सगळं का होतंय म्हणजे कुछ तुम बदले कुछ हम बदले, बदलेगा ये सारा जहां, परंतु तुम बदलने को तयारच नाही. तुम मतलब सरकार. 70 वर्षापासून शेतकऱ्यांचे तेच हाल आहेत, त्याच मागण्या आहेत, सरकार बदलायला तयार नाही. मग तुम्ही सरकारवर किती दिवस विसंबून राहणार आहात? कर्मचारी सरकारवर विसंबून आहेत का? व्यापारी सरकारवर विसंबून आहेत का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक धोरण होतं, उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी. आता काय झालंय? उत्तम नोकरी, मध्यम व्यापार जिथल्या तिथंच आहे, आणि ज्याला काही येत नाही ना तो शेती करतोय. म्हणून शेतीचे दिवस वाईट आहेत.
आणि हे धोरण कशामुळे आलं? आपला देश कोण आहे? कृषीप्रधान, कृषकांचा, शेतकऱ्यांचा, शेतकरी बहुल देश आहे आपला, कृषीप्रधान. आणि या देशामध्ये कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग लागू होतो, परंतु शेतकऱ्यांसाठी स्वामिनाथन आयोग लागू होत नाही, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत, त्याच्या शेतमालाला भावही मिळत नाही. बरं, ही सगळी परिस्थिती का निर्माण झाली आहे? तर कर्मचारी एक आहेत, व्यापारी एक आहेत, त्यांच्या युनियन आहेत, संघटना आहेत, त्यांच्या संघटनेच्या व्हॉट्सअप ग्रुपवर एक मेसेज जर पडला की आज कर्मचाऱ्यांचा संप आहे, कुणीही ड्युटीवर जाऊ नये, एकही कर्मचारी ड्युटीवर जात नाही. आणि त्याच ठिकाणी शेतकरी चळवळीमध्ये जर का एखादा नेता शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढता लढता उभा राहिला निवडणुकीमध्ये, तर हे शेतकरी पक्षामागे जातात, जातीमागे जातात, धर्मामागे जातात, वेगवेगळे झेंडे हातात घेतात आणि त्या शेतकरी नेत्याचं मात्र डिपॉझिट जप्त करतात. एखादा शेतकरी नेता तुमच्या न्याय हक्कासाठी, तुमच्या एखाद्या मागणीसाठी जर का जिल्हाधिकारी कार्यालयावर, मंत्रालयावर, विभागीय स्तरावर, तहसीलवर कुठं आंदोलन करत असला, तुम्ही तिथनं जाता परंतु तिकडे ढुंकूनही बघत नाही, तुम्हाला त्याला सपोर्ट करावासा वाटत नाही आणि म्हणून तुमचे हाल बेकार आहेत. ठीक आहे, समजू शकतो की तुम्हाला तुमच्या जातीचं, धर्माचं, तुमच्या XYZ गोष्टीचं प्रेम असू शकतं, त्यामुळे तुम्ही एखाद्या पक्षाला मतदान करण्याची तुमची इच्छा असेल, तुम्ही करत असाल आणि कर्मचारीही करतात. परंतु जेव्हा मी नेहमी म्हणतो, अधिकार की लढाई में निमंत्रण नहीं भेजे जाते, जिसका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाता है, हमारी हक पर जहां आँच आए टकराना जरूरी है, और तुम जिंदा हो तो जिंदा नजर आना भी जरूरी है. कारण की निवडणुका तर एकदाच होतात 5 वर्षातनं. मग 5 वर्षातनं एकदा निवडणूक झाल्यानंतर, एक सरकार आल्यानंतर पुढच्या निवडणुकीची वाट बघत आयुष्य संपवण्यात मजा नसते, तर त्या सरकारच्या विरोधात जाऊन प्रोटेस्ट करण्यात मजा असते. त्यामुळे आज सरकारनं तुम्हाला कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे, सरकारनं विविध आश्वासनं तुम्हाला दिलेली आहेत, तुम्ही त्याचं काय करताय? तुम्ही बस तुम्हाला फक्त मतदान घेईपर्यंत तुम्हाला चॉकलेट द्यायचं, मतदान घ्यायचं, सरकार स्थापन करायचं आणि तुम्ही शंड आहात, त्यामुळे तुम्ही कुठलाच प्रोटेस्ट करत नाही आणि प्रोटेस्ट करणाऱ्याला साथ देत नाही. तुमचा मुलगा आहे म्हणून तुम्हाला हक्कानं बोलतोय, तुमचं हे चुकतं आहे. आणि 70 वर्षात ना भाजप बदललं ना congress बदलणार. उद्या ज्ञानेश्वर खरात जरी पंतप्रधान झाला तरी शेतकऱ्यांची अवस्था अशीच असू शकणार आहे. मग तुम्हाला काय करायचं? तर तुम्हाला स्वतःला बदलावं लागणार आहे. आज जगामध्ये सगळ्या शेतकऱ्यांचे दिवस वाईट आहेत. बदलायचं म्हणजे काय करायचं? आपण आपल्या वस्तूवर आपली किंमत जोपर्यंत छापणार नाही तोपर्यंत हा समाज आणि हा देश आपल्याला आपली किंमत देणार नाही. त्यामुळे शेती वाचवायची असेल, शेतकरी वाचवायचा असेल तर अपडेट होणं गरजेचं आहे. सुशिक्षित व्हा, सुसंस्कृत व्हा. शेती ही अडाण्याची नाही, ही सुशिक्षितांची आहे. त्याच्यामुळं शेतीचं अर्थकारण समजून घ्या. कुठल्या शेतमालाला भाव मिळेल अशी शेतमालाचा भाव त्या ठिकाणी हे करा. संघटित व्हा, एकरूप व्हा, आपल्या मागण्यांसाठी एकत्र या, मागण्या मान्य करा, नंतर कोणाला मतदान करायचं तिकडे जाऊन मतदान करा, परंतु आपल्यासाठी तर एकत्र या.
तुमचा काय विचार आहे कमेंट्स मध्ये सांगा. आठवा वेतन आयोगाच्या मुळे आमच्या पोटात दुखत नाहीये, आम्हाला डावललं जातंय याचं आम्हाला वाईट वाटतंय, म्हणून आम्ही व्यक्त होतोय. धन्यवाद.